सात तारखेपर्यंत जास्त नको, एक वीस लोकांना भेटा आणि संजय मंडलिकांचं चिन्ह हे धनुष्यबाण आहे सांगा. मी तुम्हाला सांगेन, त्याच्यानंतर विधानसभा आहे, विधानसभेला साहेबांचं चिन्ह घड्याळ असणार आहे. तुम्हाला सांगतो, संजय मंडलिकांचं चिन्ह काय असेल? संजय मंडलिकांचं धनुष्यबाण. जरा सगळ्यांचा जोरात जोरात आवाज येऊ देत. संजय मंडलिक साहेबांच्या उद्याच्या लोकसभेला सात तारखेला काय चिन्ह असणार आहे? धनुष्यबाण. गल्लीमध्ये घरात गेला तर काय सांगणार आहे? धनुष्यबाण. भेटलेल्या लोकांना, इतर जाती धर्माच्या आणि मित्रांना काय सांगणार आहे? विधानसभेला, विधानसभेला जोरात, मला काय ऐकायला नाही, विधानसभेला. एवढं लक्षात ठेवा. कागलच्या युनिव्हर्सिटीचा, विद्यापीठाचा, त्या विद्यापीठाची ख्याती साहेबांनी सांगितली. साहेब कागलचेच, मंडलिक साहेब, संजय मंडलिक साहेब कागलचेच, सदाशिवराव मंडलिक साहेब कागलचेच, समरजितराव साहेब, समरजित घाटगे साहेब कागलचेच, शमिका महाडिक साहेब, महाडिक वहिनी पण त्या कागलच्या, संजय घाटगे साहेब हे कागलचेच. हे सगळं जाळं कोल्हापूर जिल्ह्याचं आणि या सगळ्या विकास कामाचं जाळं पसरवायचं काम कोणी खऱ्या अर्थाने केलं असेल तर त्या कागलच्या सर्व वाघानेच केलंय. त्यातला एक वाघ आहे आपल्या समोर आहे. मी याचा उल्लेख मुद्दाम एवढा करता केला. बारीक सारीक चुटुक पुटुक चुटुक पुटुक तक्रारी तुम्ही टीका करता, तुम्ही पात्र तरी आहात का हो? काय विकास काम तुम्ही केले?
महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आज गडहिंग्लज शहरात भव्य अशी सभा संपन्न झाली. या सभेसाठी शहरातील तसेच पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून विरोधकांवर टीका करत पंतप्रधान नरेंद्र मोदी व संजय मंडलिक यांना निवडून आणण्याचे आवाहन केले. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या निकिता पवार यांनी.
आदरणीय मुश्रीफ साहेब या ठिकाणी विचार मंचाच्या दृष्टीने या ठिकाणी येत आहेत. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये समस्त गडहिंग्लजकरांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. तेव्हा.
नरेंद्र आणि मला वाटतं सिद्धार्थनी बऱ्यापैकी समाचार घेतलाय. उदयरावांच्या जोशीच्या सांगण्याप्रमाणे त्या घाणीत दगड मारायला नको. पण मला एक त्या ठिकाणी मला मलाही गोष्ट साहेब खटकली. साहेब बोलता बोलता म्हणाले की संजय मंडलिकांना हरवायचं काम परमेश्वर पण करणार नाही, देव पण करणार नाही. साहेबांचा बोलण्याचा उद्देश असा होता, साहेब, देव दगडात नाहीये. बरेचसे लोक आपल्याला दैवत मानतात. खऱ्या अर्थानं जिवंत देव या, या कागल कागल विभागामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये लाभला असेल तर मुश्रीफ साहेब आपल्या आपल्यातून लाभला असं मला म्हणावं लागेल. ज्यांनी देवावरती टीका केली असं जे म्हणतात त्यांना मला सांगायचं आहे, ज्यांना आपलं दैवत गड गडहिंग्लज शहरातला आणि या भागातला या जिल्ह्यातला कार्यकर्ता मानतो, सातशेच्या वरती मंदिर बांधले, त्या मंदिरात मंदिरात जाऊन या. अरे बाबा, इलेक्शन कोणाची? मंडलिक साहेब महायुतीची आणि आघाडीची इलेक्शन आहे. साहेब आमचं त्यांचं नेतृत्व करतात. आपल्या भागातला आपला नेता, आपला खासदार महायुतीमध्ये साहेब आहेत. साहेब महायुतीमध्ये कसे गेले ते साहेब सांगतील, मी सांगणार नाही. दोन अडीच वर्षाचा कोरोनाचा काळ, त्या काळामध्ये काही विकास कामं झाली नाहीत, पण भविष्य काळ पुढच्या दोन वर्षामध्ये गडहिंग्लजकरांना साहेब आपण भरभरून दिलंय, भरभरून दिलंय. याची उतराई व्हायची जर असेल, आज तुम्ही जे लोक जमलाय, मला तुमच्याकडे एक शब्द पाहिजे आहे. इथून गेल्याच्या नंतर सात तारखेपर्यंत जास्त नको, एक वीस लोकांना भेटा आणि संजय मंडलिकांचं चिन्ह हे धनुष्यबाण आहे सांगा. मी तुम्हाला सांगेन, त्याच्यानंतर विधानसभा आहे, विधानसभेला साहेबांचं चिन्ह घड्याळ असणार आहे. तुम्हाला सांगतो, संजय मंडलिकांचं चिन्ह काय असेल? संजय मंडलिकांचं धनुष्यबाण. जरा सगळ्यांचा जोरात जोरात आवाज येऊ देत. संजय मंडलिक साहेबांच्या उद्याच्या लोकसभेला सात तारखेला काय चिन्ह असणार आहे? धनुष्यबाण. गल्लीमध्ये घरात गेल्यानंतर काय सांगणार आहे? धनुष्यबाण. भेटलेल्या लोकांना, इतर जाती धर्माच्या आणि मित्रांना काय सांगणार आहे? विधानसभेला, विधानसभेला जोरात, मला काय ऐकायला नाही, विधानसभेला. एवढं लक्षात ठेवा. तर आज जे आपण बोलवलंय, आज जे आपण मेळावा घेतलाय, आज जे तुम्हाला या विकास कामाबद्दल सांगायचं आहे, साहेबांच्या विकास कामाबद्दल बऱ्याच लोकांनी बोललेत, संजय मंडलिक साहेबांनी काय बोललेत, मोदी साहेबांचं काय धोरण आहे हे आपल्याला माहित आहे. ऐंशी कोटी, आपल्या भारताची संख्या एक कोटी चव्वेचाळीस एकशे चव्वेचाळीस कोटी, ऐंशी कोटी निराधारांना, ऐंशी कोटी जनतेला दोन हजार एकोणतीस पर्यंत मोफत धान्य देण्याचं कोण केलं नियोजन असेल तर ते बहादर पंतप्रधान नरेंद्र मोदीसाठी आहे. इथून पुढच्या काळामध्ये नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी साहेबांना जर तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं जर असेल तर ही ही मोठ माध्यम गरजेची आहे. मग ते बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना, शिंदे गट असेल, सगळं जाळं कोल्हापूर जिल्ह्याचं आणि या सगळ्या विकास कामाचं जाळं पसरवायचं काम कोणी खऱ्या अर्थाने केलं असेल तर त्या कागलच्या सर्व वाघानेच केलंय. त्यातला एक वाघ आहे आपल्या समोर आहे. मी याचा उल्लेख मुद्दाम एवढा करता केला. बारीक सारीक चुटक पुटक चुटक पुटक तक्रारी तुम्ही टीका करता.
तुम्ही पात्र तरी आहात का हो? काय विकास काम तुम्ही केलंय? मगाशी नरेंद्र सांगितलं ते खरं आहे. कधी विधानसभेतला आणि त्या मंत्रालयातला सहावा माळा, चौथा माळा, पाचवा माळा कधी बघितलंय का हो? तुमच्या सत्तेतच कोण नाही, तुमचा आमदारच कोण नाही, मी जाणार कुणाकडं? मगाशी आमचा विटेकरी म्हणाला, अण्णा मी दहा वर्षापूर्वी रस्ता चुकलो, तुमच्यावर आलो असतो तर आज मुश्रीफ साहेबांच्या खांद्याला खांदा मी लावून काम केलं असतं आणि मी सगळ्यात पुढे असतो. अजून वेळ गेलेला नाही विजय अजित परेड साहेब आपला मित्र आहे, सांगा त्यांना समजावून. तर हे सगळं मला बोलण्याचं एवढ्या एवढ्या करता सांगितलं. मग सगळ्या सगळा विकास कामाचा जो पाडा वाचला तर एवढ्या करता सोयीस्कर लोक जनता विसरून जाते. शासनाचा पैसा आहे आणून दिला, पण शासनाचा पैसा आणण्यास देखील धमक लागते, डोकं लागतं. साहेबांनी तो सगळ्या राज्यापेक्षा, सगळ्या नगरपालिकेपेक्षा गडहिंग्लज नगरपालिका एवढा निधी कसा आणला, त्याच्याकरता देखील तिथं कष्ट करावे लागतात, थांबून राहावं लागतं, वेळ द्यावा लागतो, प्रोजेक्ट करावे लागतात. साहेब, गडहिंग्लज शहरामध्ये मी बऱ्याच वेळेला आपल्याकडे मागणी केली, गडहिंग्लजचा रिंग रोड हा निश्चितपणे झाले पाहिजे येणाऱ्या दोन चार वर्षामध्ये काळा.